प्रभाग क्रमांक 8 मधून नगरसेवक पदासाठी शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार आपल्या समेत आहेत. तर प्रचार कसा सुरू आहे या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर नमस्ते.
नमस्ते, माझं नाव स्वप्नील औंधकर, प्रभाग क्रमांक 8 ड मधून मी उमेदवारी लढतोय. शिवसेनेने आम्हाला विश्वास ठेवून आमच्यावर जो विश्वास दाखवलाय सर्व उमेदवारांना, त्याबद्दल आम्ही निश्चितपणे कुठेतरी विकासाच्या दृष्टिकोनानं काम करणार आहे ही भावना ठेवून आम्ही यामध्ये आलोय. 2 दिवस झाले आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. भागामध्ये फिरत असताना, वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असताना आम्हाला नागरिकांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. लोकांना 15 वर्ष प्रलंबित एवढे त्रास झाले आहेत, एवढे प्रलंबित प्रश्न आहेत की त्यांना त्यातून सामोरे जावं लागलं. लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे, लोकांमध्ये असणारा रोष दिसता येणाऱ्या काळामध्ये लोक बदल केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि निश्चित आज जर भागामध्ये फिरत असेल तर लोकांना पाण्याचा अपुरा पुरवठा आहे, रस्ते आहेत, ड्रेनेजसाठी लोक उकरलेले आहेत ते पॅचवर सुद्धा झालेले नाही आहेत.
काय प्रश्न आहेत प्रभागाचे आपल्या?
बघितलं तर भागात सगळीकडे दुर्गंधी पसरलेली आहे, वेगवेगळे ओपन स्पेस डेव्हलप झालेले नाहीत. नागरिकांच्या क्षुल्लक अपेक्षा आहेत की रस्ता व्हावा, वेळेत घंटेगाडी यावी, पाणी मुबलक असावं. जर ह्या गोष्टी सुद्धा जर पूर्ण होत नसतील तर कुठेतरी प्रलंबित जे प्रश्न आहेत हे जर नाही मार्गी लागले तर प्रस्थापित एवढे दिवस करतायत काय, ह्या प्रश्नाचं उत्तर लोक विचारतायत. तर येणाऱ्या काळात लोकांचं असं म्हणणं आहे की आमचे स्थानिक जे मूल्य आहेत, जे मूलभूत अपेक्षा आहेत त्या जरी पूर्ण होणं हे त्यांचं स्वाभाविक आहे त्यांच्या मागण्या आहेत. तर कुठेतरी बदल करायचा आहे. निश्चितपणे त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कार्यशील राहू व लोकांचा प्रतिसाद जर बघितला तर आम्ही सगळे मिळून एकत्र मिळून जे काम करतोय तर विजय हा निश्चित असेल आणि लोक नक्की बदल करतील हे मी या ठिकाणी सांगतो.
कोण कोण आपले उमेदवार आहेत?
आज आमच्या ह्याच्यात आमच्या इथे विनोद भाऊ सौदी म्हणून आहेत अ गटाचे उमेदवार, ब गटाचे जिजाताई लेंगरे आहेत, क गटातून नीताताई शिंदे आहेत व ड गटातून मी स्वप्नील औंधकर म्हणून आहे. तर शिवसेनेकडून आम्ही लढतोय. तर आमची निशाणी आहे 3 धनुष्यबाण 1 शेट्टी. विनोद सौदी जे आहेत ते पुरस्कृत उमेदवार आहेत जे शिवसेनेने केलेले आहेत. तर चौघांची आमची मूठ आम्ही चांगली बांधलेली आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून जसं काम करता येईल, लोकांचे कसे प्रश्न सोडवतील या पद्धतीने आम्ही काम करणार आहेत. जर पाठीमागचा जर त्यांचा अनुभव बघितला तर नगरसेवकांना एखादा जर तुम्ही फोन केला तर नगरसेवक सांगायचा हा भाग माझ्याकडे नाही, तुम्ही त्यांना फोन करा, त्यांना नको त्यांना फोन करा, सगळीजण जबाबदारी टाकून सोडत होते. पण हा नाही आहे. आम्ही ठरवले की नागरिकांचे प्रश्न कुठल्याही परिस्थितीत सोडवायचे आहेत, तो कुठल्या भागाचा आहे, त्याचं मतदान आहे, ह्या गोष्टी आम्ही बघणार नाही आहेत. आम्ही लोकांचा तुम्ही जर पाहिला तर लोकांची गर्दी तुम्हाला दिसेल की सगळी लोक जन आक्रोश होऊन सगळी लोक आमच्यासोबत आलेली आहेत.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोक आम्हाला खांद्यावर घेतल्याशिवाय गप्प बसणार नाहीत, मी या ठिकाणी सांगतो.
काय नाराजी आहे विरोधकांच्या वरती लोकांची?
लोकांची नाराजगी जर म्हणला तर नगरसेवक एकदा निवडून दिल्यानंतर ते परत आलेलेच नाही आहेत. प्रत्येकानं स्वतःच्या राजकारणापोटी, स्वतःच्या स्वार्थापोटी काम केलेलं आहे. टक्केवारीचा कारभार पूर्णपणे चाललेला आहे. एखादं विकास काम दाखवायचं, मी हा रस्ता केला, 4-4 कोटीचे रस्ते केले म्हणून सांगायचे, पण निकृष्ट दर्जाचं काम असते. आज 1 कोटीचं काम दाखवायचं, काम करायचं आणि 4 कोटीचा निधी मंजूर करायचा, कॉन्ट्रॅक्टर स्वतः निधी मंजूर करणार आम्ही. पूर्णपणे सगळे मिलीभगत आहे. लोकांना दिसतंय, आज सर्वसामान्य लोकांना या गोष्टीची जाण आहे, लोकांना माहिती आहे, लोकांना दिसते. पूर्वीसारखे दिवस राहिलेले नाही आहेत. लोक सुशिक्षित आहेत, त्यामुळे लोक धडा हा शिकवणारच आहे.
काल मुख्यमंत्र्यांची सभा झाली, त्याचा काही इम्पॅक्ट होईल काय?
नाही नाही नाही, नक्कीच नाही. कोणी सभा घेतली नाही. ही जे election आहे हे मूलभूत गरजांवर election आहे. लोकांना स्थानिक प्रश्नांना समोर जायचे. नेते मंडळी आपापली भूमिका मांडतील, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण स्थानिक प्रश्न सुटणे गरजेचे आहेत. आज लोक क्षुल्लक आहे. मोकाट कुत्र्यांवर आज देखील कुठला उपाय झालेला नाही आहे. पाण्याची टाकी जर झाली आहे पण त्याचा अजून उद्घाटन सोहळा श्रेयवादासाठी थांबलेला आहे. तर कुठं तर हे निश्चितपणे चुकते म्हणायला काय हरकत नाही.
कोण श्रेयवादाची लढाई लढते?
एखाद्यावर टीका करायची माझी भूमिका नाही आहे, पण जे विरोधक आहेत, ज्यांना आपण 15 वर्ष निवडून दिले, त्यांना आज घरी बसवायची वेळ आली आहे, एवढं मी सांगतो.
काय कराल जनतेला आव्हान?
जनतेला माझे एवढंच आव्हान आहे की तुम्ही सुज्ञ नागरिक आहेत, सगळे सगळे सुशिक्षित लोक आहेत. आपल्याला काय गरज आहे, कोण आपल्या सेवेसाठी येईल, आपले प्रश्न सोडवतील, शिकलेले उमेदवार असू देत, अंगठे बहादूर उमेदवार चालणार नाहीत. लोकांचे प्रश्न सभागृहात मांडून ते कसे पूर्ण करण्यात येतील याकडे नागरिकांचा कल आहे.